मंडळी, राजकारणात काही गोष्टी अचानक घडत नाहीत, त्या घडवून आणाव्या लागतात आणि त्याही खास वेळ साधून, अगदी योग्य क्षणी. हे बोलायचं कारण म्हणजे मागील 22 महिन्यांपासून दूर गेलेली दोन विचारसरणी आता पुन्हा एकत्र यायच्या तयारीत आहेत. आज महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या हालचाली दिसत आहेत त्या केवळ नेहमीसारख्या राजकीय भेटीगाठी नव्हेत, त्या आहेत सत्तेच्या समीकरणातल्या एक अतिशय सावध आणि रणनीतीने आखलेल्या चौकटी. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोन टोकाची नेतृत्व पुन्हा एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं स्पष्ट होत आहे. पण हे इतकं सोपं नाही. मागे 22 महिन्यांपूर्वी जे फुटलं ते पुन्हा एकत्र येत आहे आणि यामागे कोण आहे, याचे खरे गूढ काय आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची इनसाइड स्टोरी काय, हेच आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, भारत आणि पाकिस्तान यांच्यात सीमेवर तणावाचं वातावरण आहे. युद्धविराम झाला मात्र तणाव संपलेला नाही. पण इकडे महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र अनपेक्षित शांतता पसरली आहे. राष्ट्रवादी Congress चे दोन तुटलेले गट, एक शरद पवारांचा आणि दुसरा अजित पवारांचा, पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत असल्याचे संकेत आता उघडपणे समोर येत आहेत. मात्र हे केवळ गट एकत्र येण्याचं प्रकरण नाही, हे आहे एक राजकीय गरज, सत्तेचा व्यावहारिक खेळ आणि आगामी विधानसभा निवडणुकांची तयारी. शरद पवार यांनी नुकतीच एक सूचक आणि अनेक अर्थांनी बोलकी टिप्पणी केली. दोन्ही राष्ट्रवादी गट पुन्हा एकत्र आले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. या एका वाक्यानं साऱ्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण हे विधान केवळ एक विचार नाही, तर त्या दिशेनं सुरू असलेल्या हालचालीचं अधिकृत संकेत आहेत. गेल्या काही आठवड्यांपासून शरद पवार आणि अजित पवार अनेक सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र दिसू लागलेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची बैठक, रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम, साताऱ्यात एकाच विश्रामगृहावर मुक्काम, तिथं अजित पवारांच्या आमदारांनी शरद पवारांची घेतलेली भेट, या सर्व ठिकाणी दोघे एकत्र होते आणि अनेक विषयांवर चर्चाही झाली. हे फक्त योगायोग आहेत का, की यामागे आहे एक नियोजित राजकीय पुनर्मिलन? खरं तर शरद पवार यांच्या गटातील बहुतांश आमदार हे आता विरोधी बाकांवर बसण्यात रस ठेवत नाहीत. निधी मिळत नाही, विकास कामं थांबतात आणि मतदारसंघातील दबाव वाढतो. ही सर्व कारणं देऊन त्यांनी पुन्हा सरकारमध्ये सहभागी होण्याची मागणी उचलून धरली आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूरमधील आमदारांनी थेट अजित पवारांची भेट घेतली आणि सत्तेत येऊ द्या असा आग्रह मांडला. अशा स्थितीत शरद पवार यांच्यावर दबाव वाढला आणि मग सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनीही अंतःकरणानं यासाठी तयार असल्याचं सूचित केलं, पण त्यांच्या खास शैलीत.
निर्णय प्रक्रियेपासून स्वतःला थोडंसं अलिप्त ठेवत सुप्रिया, अजित आणि आमदारांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा असं सांगून त्यांनी संभाव्य राजकीय अपयशाची जबाबदारी आधीच झटकली. याच दरम्यान अजित पवार गटाच्या साप्ताहिक बैठकीत विलिनीकरणावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या अटी मांडल्या. यावर सर्वसाधारण मत असं होतं की पुन्हा एकत्र येणं जर आवश्यक असेल तर ते अजित पवार यांच्या नेतृत्वाखालीच व्हावं, कारण आजच्या राजकारणात अजितदादांचा प्रशासनातील अनुभव, त्यांची प्रतिमा आणि व्यावहारिक दृष्टिकोन पक्षासाठी जास्त फायदेशीर आहे असं मत अनेकांनी व्यक्त केलं. सुप्रिया सुळे यांच्याबाबतही यावेळी स्पष्ट मतं मांडण्यात आली. त्या केंद्रात नेतृत्व करोत, पण महाराष्ट्रातील निर्णय प्रक्रियेत हस्तक्षेप नको असं मत काही वरिष्ठांनी मांडलं. याशिवाय फुटीनंतर झालेल्या परस्पर विरोधी टीकांबाबत नाराजी व्यक्त झाली. काहींनी तर स्पष्ट शब्दात सांगितलं की ज्यांनी अपमान केला त्यांनी आधी माफी मागावी, नाहीतर त्यांना पुन्हा पक्षात घेऊ नये. या सर्व हालचालींचा एक ठळक टप्पा म्हणजे 10 जून, राष्ट्रवादी काँग्रेसचा 26वा वर्धापन दिन. हाच दिवस एका मोठ्या घोषणेसाठी निवडला जाऊ शकतो असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. आणि जर ही घोषणा झाली तर ती केवळ एका पक्षाच्या अंतर्गत बदलाची नाही, तर राज्याच्या सत्ता समीकरणांची पुन्हा घडवलेली मांडणी असेल. शरद पवार हे एक जुने राजकीय योद्धे आहेत. त्यांनी अनेकदा संघर्षाची भूमिका घेतली, पण आज वय, वेळ आणि सत्ता समीकरणांचा विचार करता त्यांनीही थोडं मवाळ व्हायचं ठरवलंय असं दिसतं. कारण विरोधात बसून राजकीय किंमत चुकवण्याची तयारी आता त्यांच्या सोबतींमध्येही दिसत नाही. पण एक प्रश्न अजूनही उभा आहे, हे विलिनीकरण जर घडलं तर त्याचं नेतृत्व कोणाकडे राहील? हे एकत्र येणं खरंच टिकेल का, की ही फक्त निवडणुकांआधीची राजकीय सोय आहे? कारण महाराष्ट्रात राजकारण म्हणजे नुसतं कुणी कुणाला भेटलं एवढं साधन असतं. इथं भेटीमागे हेतू लपलेले असतात आणि अजित शरद पवारांची जवळीक ही केवळ कुटुंबाची नाही, ती आहे सत्ता पुन्हा मिळवण्याची. यावर बच्चू कडू यांनी एक मोठं विधान केलं. त्यांनी माध्यमांसमोर थेट सांगितलं की अजित पवार आणि शरद पवार ही सगळी पवार नीती आहे, हे सगळं ठरवून घडतंय आणि त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. आता बच्चू कडू यांच्या दाव्यात किती तथ्य आहे हे सगळं येत्या काळात स्पष्ट होईलच. आता पाहावं लागेल की ही नाट्यमय पुनर्मिलनाची स्क्रिप्ट यशस्वी होते का, की पुन्हा एखादा नवा ट्विस्ट वेगळं वळण घेऊन येणार. आपण वेळोवेळी याबाबतचे अपडेट घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते बच्चू कडू म्हणतात तसं सत्तेत राहण्यासाठीची ही पवार नीती आहे का, हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.